भुसा, तेलाचा डबा, परत विटा, परत तुम्हाला सांगतो, बुरुज, परत ती कागद पुष्ट्याचा असा बुरुजांना जरा, बुरुजांना पुष्ट्याचा कागद आणि किल्ल्यात दगड, कागद, कागद. आजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर, केली गराच्या पाजुनी पाणी दृष्ट मुघलास, पाजुनी पाणी दृष्ट मुघलास, घडवला स्वराज्याचा इतिहास कीर्तीस, डंका फिरे गगनास जी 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 जी.
प्रतापगड किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील एक गड असून तो समुद्रसपाटीपासून सुमारे 1081 मीटर उंच आहे. महाराज आणि अफजल खान या दोघांच्या भेटीचा साक्षीदार ठरलेला प्रतापगड किल्ला आज देखील आपल्या सर्वांच्या हृदयात खात उभा आहे.
कारण शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या खाली अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला होता. त्यामुळे हा प्रताप स्मरणात राहावा म्हणून.
पन्हाळा किल्ला हा कोल्हापूरपासून 20 किलोमीटर दूर येतो. किल्ल्याचा प्रकार गिरिदुर्ग प्रकारातील आहे. किल्ल्याच्या प्रमुख बांधकामामध्ये मंदिरे, अंबारखाना, महालक्ष्मी मंदिर इत्यादीचा समावेश होतो. किल्ल्याची उंची 4040 फूट इतकी आहे.
किल्ला समुद्री सपाटीपासून 820 म्हणजे 2700 फूट उंचीवर आहे. रायगड हा किल्ला महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला. 1674 मध्ये रायगड हा किल्ला मराठा साम्राज्याची राजधानी झाली व 1030 मध्ये चंद्रकांत मौर्य यांनी हा किल्ला बांधला. त्यावेळेसचे या किल्ल्याचे नाव रायरी किल्ला म्हणून ओळखले जाते. 1656 मध्ये महाराजांनी चंद्रकांत मौर्य यांच्याकडून हा किल्ला हिसकावून घेतला व 16व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले मत मांडून या किल्ल्याला आपल्या मराठा साम्राज्याची राजधानी बनवली.
शाबास, शेण बी वापरलं.
मग वरनं
शेण तुम्हाला मिळालं का?
हो, मिळालं.
मेहनत करायला लागली?
नाही. वरनं ही माती लाल टाकली.
1030 मध्ये हिरोजी इंदुलकर यांनी बांधला होता. शिवाजी महाराजांनी आदिलशाहीकडून 1656 मध्ये हा गड घेतला आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत हा मुघलांनी 1679 मध्ये घेतला.
नाव प्रणव चक्के. हा किल्ला जलदुर्ग म्हणून ओळखला जातो. महाराजांनी जेव्हा कोकण जिल्हा ताब्यात घेतला, त्यावेळेस त्यांना कोकणात एक खडक दिसला. त्या खडकावर त्यांचा विचार आला की त्या खडकावर आपण किल्ला बांधू शकतो आणि त्या खडकाचे नाव कोटे खडक होते. त्यावेळेस महाराजांनी कोटे खडकावर किल्ला बांधायची तयारी चालू केली. एवढं वाटलं, पुढच्या वेळेस पण किल्ला बनवणार आहे आम्ही.
छान.
माझे नाव आराध्य जयंत साळुंखे. मी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा Nagthane या शाळेत शिकत आहे. मी इयत्ता तिसरीत आहे. माझ्या किल्ल्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. ह्या किल्ल्याचा प्रकार आहे जलदुर्ग. हा किल्ला 1664 साली बांधण्यास सुरू केला व 1667 साली हा किल्ला संपूर्ण झाला. किल्ला शिसे व खडक याने बांधला होता. हा किल्ला असा एकमेव आहे ज्या किल्ल्यावर महाराजांचे मंदिर आहे.